गुरुवरा सद्गुरुवरा,
छोटे छोटे मुलांचा शूट कर. यांचा शूट कर. छोटे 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 घे ना जरा.
तुला
फोटो घेऊ ना? फोटो आणि व्हिडिओ घे छोट्या छोट्या मुलांचा.
सद्गुरुवरा, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला, येऊ दे करुणा तुला. गुरुवरा सद्गुरुवरा, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, गुरुवरा सद्गुरुवरा, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, येऊ दे करुणा तुला, येऊ दे करुणा तुला. गुरुवरा सद्गुरुवरा, येऊ दे करुणा तुला रे मायबाप, गुरुवरा सद्गुरुवरा, येऊ दे करुणा तुला रे मायबाप.
हर्षाली पाटील सादर करत आहे एक राधा एक मीरा. हॅलो.
बंद केलंय, बंद केलंय ना?
चालू आहे. नाही, हे बंद केलं.
परत तेच, परत लाल चालू करा.
काय काढू?
यूट्यूब ओपन करा तुमचा. आपल्या चॅनल. आपल्या चॅनल काढा, लोकसत्यवाणी सर्च मारा.
हा, टाकावं लागेल. लोक काय?
लोकसत्यवाणी, लोकसत्यवाणी, LOK टाका.
लोकसत्यवाणी.
दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी, एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी, एक दरस दीवानी, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी, एक दरस दीवानी. राधा ने मधुबन में ढूंढा, मीरा ने मन में पाया. राधा जिसे खो बैठे हो गोविंद, मीरा हाथ बिछाया. एक मुरली एक पायल, एक पग एक झाल, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो, एक सूरत लुभानी, एक मूरत लुभानी, एक सूरत लुभानी, एक मूरत लुभानी. मीरा के प्रभु गिरिधर नागर, राधा के मनमोहन. सागम पध पधम परे मग गरे सा रे रे ग म ग म प म प ध प ध सा नि सा रे. आ आ, मीरा के प्रभु गिरिधर नागर, राधा के मनमोहन. राधा नित श्रृंगार करे और मीरा बन गई जोगन. एक रानी एक दासी, दोनों हर प्रेम की प्यासी. अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो, अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो, एक जीत न माने एक हार न माने, एक जीत न माने एक हार न माने. एक राधा एक मीरा, दोनों ने काम को चाहा. अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी.
यानंतर माननीय जगन्नाथ पाटील साहेब, माजी उत्पादन शुल्क व पर्यटन मंत्री यांचा सरस्वती संगीत प्रबोधिनीतर्फे सत्कार करण्यात येणार आहे.
माननीय जगन्नाथ पाटील साहेब 5 वेळा आमदारपद भूषवलेले डोंबिवली शहरातील एक लोकप्रिय सुप्रसिद्ध असे व्यक्तिमत्व आहे.
जमत नाही ना तो मोबाईल.
सर, आपण आवर्जून आमच्या कार्यक्रमाला हजर राहता यासारखं आमचं भाग्य नाही.
जमत नाही ना.
माननीय पाटील साहेब हे रामभाऊ म्हाळगी व रामभाऊ कापसे यांच्या नेतृत्वाचा वारसा समर्थपणे राबवणारं एक अतिशय शांत व सात्विक असं हे व्यक्तिमत्व. सर, आपण दोन शब्द आम्हाला आशीर्वाद पर बोललात तर आम्हाला खूप आनंद होईल.
सरस्वती कला संगीत त्याची इच्छा आहे की तुमचा गायनाचा कार्यक्रम व्हावा भाषणापेक्षा. गुरुवंदनेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सारेजण एकत्र आलो. संगीत हा खऱ्या अर्थाने माणसाचा आत्मा आहे. सगळ्यांनाच तो समजतो, जाणतो असं नाही, पण तरी सुद्धा संगीतामध्ये ऐकण्यासारखं, घेण्यासारखं आणि प्रत्यक्ष गाण्यासारखं असं असतं, पण ते आम्हाला सगळ्या लोकांना ते समजत नाही. आणि म्हणून दिनकर बुवांनी मला फोन केला आणि सांगितलं की वेळ काढून घ्या. वेळ काढून याचा अर्थ माझी एक डायरी आहे, त्याच्यामध्ये वेळ होता. रामदास सकाळी आला तर म्हटलं ठीक आहे, येता येईल, आणि म्हणून मी आलो. जी काही तुम्ही या ठिकाणी गायन केलं, गीत गायले, त्या सगळ्यांच्या आवाजामध्ये ताल आणि सूर होता. एक छोटी मुलगी आणि आमचा गणू. गणू तसा शांत होतो. बारका पण आलाय का? नाही आहे. त्या गणूचा भाऊ आहे धाकटा, तो फारच मस्ती करतो. म्हणजे आमच्या घरी आला की खोडसाळपणा जेवढा करायचा तेवढा करतो, तो काय उतरतो आता खाली. म्हणजे लहान मुलांवर सुद्धा लहानपणी संस्कार केले तर ते सुद्धा चांगल्या पद्धतीने गाऊ शकतात, असं ती छोटी कन्या आणि एक छोटा मुलगा. तुम्ही सगळेजण जे आहात, तुमच्या गाण्यापासून मी आलो आणि आता जी मुलगी गायली तिच्यापर्यंत सगळ्यांच्याच गाण्यामध्ये एक आनंद मिळत होता. पण मी पूर्ण वेळ थांबणार नाही, याचं कारण असं की माझ्या जवळची एक महिला एम्स हॉस्पिटलमध्ये काल रात्री 2 नंतर आणली तिला आणि सकाळी मला जायला जमलं नाही, आता मी तिथे जाईन. रामदास हा कलाकार आहे हे मला माहित नव्हतं. म्हणजे आज पहिल्यांदाच पाहिलं. तसा तुला ओळखू नये मी, तू तबला वाजवू शकतो, काही करू शकतो हे मला माहित नव्हतं. म्हणजे माणसाच्या अंगी गुण असले आणि त्याला संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करता येतं असं आपण ते नेहमी म्हणतो. त्या प्रकारानं तुम्ही इथे जी सगळी बसलेली आणि इकडेही बसलेली सगळेजण कौतुकाला पात्र आहात. दिनकर बुवांनी तरी हा कार्यक्रम, दिनकर बुवांसाठी हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून केला. चांगली परंपरा आहे की आपण जे काही वर्षभरामध्ये शिकलो, गायलो, ऐकलं, बोललो, त्याचं कार्यक्रमाच्या निमित्ताने रूपांतर करणं ही आनंदाची गोष्ट आहे. आणि गाण्यातून, संगीतातून आनंद मिळतो, असा आनंद आपण सगळेजण अधूनमधून घेत राहतो. मी या उपक्रमाबद्दल ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलाय, वाजवण्यामध्ये, गाण्यामध्ये, हे इकडे सहभागी घेतलाय, त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. अरे अरे, तो असा घरी आलाही नमस्कार करतो, बरोबर आहे ना? तेव्हा तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो की तुमची ही जी संगीत रचना आहे संगीत रचना आहे. हा दे फोटो काढायचा. इकडे इकडे बघ समोर. ही संगीताची सेवा आहे, ही उत्तरोत्तर वाढत जावो आणि लोकांचं मनोरंजन करावं अशा शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
साहेबांचे उपकार आहेत तर नेहमीच प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. अशाच प्रकारची त्यांनी कृपा आपल्या या सर्व परिवारावर ठेवावी आणि आहेच. यशोमती मैया से कृपया मंचावर यायचे. यशोमती मैया.
अरे जवळ केलं.
कोणीतरी आमचा फोटो काढा, कोणीतरी आमचा फोटो काढा.
कुमारी दिया आपल्यासमोर यशोमती मैया से आणि मिलिंद म्हात्रे.
ते काय करताय? बाहेर कशाला गेले?
जातच होता.